नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या तीन जानेवारी दोन हजार सव्वीस वार आला आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे शाकंभरी पौर्णिमा. या शाकंभरी पौर्णिमेला पौष पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. या पौष पौर्णिमेचा प्रारंभ दोन जानेवारीला सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती जानेवारीला दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी होणार आहे. तर उदय तिथीनुसार ही शाकंभरी पौष पौर्णिमा जानेवारीला म्हणजे उद्या शनिवारी साजरी केली जाणार आहे. ही पौर्णिमा शाकंभरी देवीला समर्पित आहे आणि या दिवशी शाकंभरी नवरात्रीची समाप्ती होते. शाकंभरी देवी ही संपूर्ण जगाची अधिष्ठात्री असून तिने सृष्टीला अन्नापासून वंचित राहण्यापासून वाचवण्यासाठी स्वतःच्या शरीरातून भाज्या निर्माण केल्या, म्हणूनच तिला शाकंभरी असं म्हटलं जातं. आणि म्हणून या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरीची देवीची पूजा केल्याने अन्नधान्याची कमतरता ही दूर होते, घरात समृद्धी येते आणि जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. आणि म्हणून जर तुमच्याकडे शाकंभरी देवीची मूर्ती नसेल तर आपण या दिवशी अन्नपूर्णा देवीची पूजा ही आवर्जून करावी, कारण अन्नपूर्णा देवी ही देखील अन्नधान्याची देवी मानली जाते. शाकंभरी पौर्णिमा ही नवीन वर्षातील पहिली पौर्णिमा असल्याने याला फार महत्त्व आहे. शाकंभरी पौर्णिमा ही आपल्या सर्व भक्तांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण यामुळे त्यांच्या सर्व पापांचा पापांचा नाश होऊन सुख, समृद्धी आणि आशीर्वाद प्राप्त होतो. भक्त देवीच्या आशीर्वादासाठी पूजा आणि या दिवशी व्रत देखील करत असतात. त्यामुळे त्यांचे जीवन शुद्ध होऊन मानसिक शांती प्राप्त होते. देवीच्या कृपेने जीवनातील कष्ट व संकटे दूर होतात आणि समृद्धीचे मार्गही मोकळे होतात. शाकंभरी देवी अन्न आणि शाकाहाराच्या देवी मानल्या जातात. तसेच ही शाकंभरी पौर्णिमा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणूनच या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी खास करून काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवारी पौष शाकंभरी पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडा हे पाणी हे पाणी शिंपडल्याने घरातील भांडणे, बाधा, आजारपण, साडे साडेसाती, इडापिडा नष्ट होऊन पैसा इतका येईल की घरातील गरीब गरिबी आणि दारिद्र्य संपेल. सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असं कोणतं पाणी आहे जे की आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावर शिंपडायचं आहे? हा उपाय कधी करायचा, तसेच या दिवशी अजून कोणते प्रभावी उपाय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करू शकणार नाही.
तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शाकंभरी पौर्णिमेला संध्याकाळी करायचा आहे. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की या पौर्णिमेची समाप्ती तीन जानेवारीला दुपारी तीन वाजून तीन मिनिटांनी होणार आहे, मग हा उपाय आपण सायंकाळी कसा कराय करायचा? तर पहा, ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याने पाहिलेली जी तिथी आहे तर ती आपण गृहीत धरतो, गृहीत धरून तो दिवस जो आहे तर तो साजरा करत असतो. म्हणून शाकंभरी पौर्णिमा ही देखील उद्या संपूर्ण दिवसभर असणार आहे. त्यामुळे तुम्ही जे काही उपाय किंवा सेवा आहेत करणार आहात तर त्या तुम्हाला उद्याच करायच्या आहे आणि हा उपाय देखील तुम्हाला उद्या संध्याकाळीच करायचा आहे. ज्या ज्या घरात शाकंभरी पौर्णिमेला हा एक उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण आपल्याला सर्वांनाच माहित आहे की पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि या दिवशी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी वास करत असते, म्हणून तिला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहोत. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमचा एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तर तो सुद्धा चालत नसेल, त्यामध्ये वृद्धी होत नसेल किंवा घरामध्ये सतत क्लेश भांडणे होत असेल, काही बाधा तुमच्या घराला कुटुंबाला कोणी केलेली असेल किंवा घरामध्येच सतत आजारपण चालू चालत आलेले आहे, पैसा हा फक्त आजारपणामध्येच निघून जात आहे, तुमच्या मागे काही साडेसाती लागलेली असेल तर ती संपूर्णपणे या उपायाने नष्ट होईल. घरात इतका पैसा येईल की घरातील संपूर्ण गरिबी आणि दरिद्र दरिद्रता ही देखील नष्ट होईल. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या पौष पौर्णिमेला म्हणजे शाकंभरी पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकून स्नान करायचे आहे. यामुळे यामुळे काय होतं, आपले मरी शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. यानंतर विधिवत तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचं आहे. थोडासा कापूर तुम्हाला बारीक करून त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला उंबरठ्यावर बाहेर शिंपडायचं आहे. असे मानले जाते की आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वाराचा उंबरठा हा संपूर्ण घराशी याचा फार खोल संबंध असतो. याने सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करतात. यासोबतच सकारात्मकता वाढवण्यासाठी आणि आणि नकारात्मकता जर आपल्याला दूर करायची असेल तर असं हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर आणि उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. तर ज्योतिषशास्त्रीय महत्त्व समृद्धी आणण्याचे हे एक मोठे कारण आहे. कापूर जो असतो तर तो शुद्धीकरणाचा गुणधर्मातील एक महत्त्वाचा घटक मानला आहे. आपल्या सभोवतालची ऊर्जा शुद्ध करण्याची क्षमता त्यामध्ये खूप जास्त आहे असं म्हटलं जातं. आणि हळद जे आहे तर ते देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हळदीचं पाणी शिंपडल्याने घ आपलं घर हे पवित्र होत असतं. यामुळे कुठलीही नकारात्मक किंवा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्या घराच्या आजूबाजूला राहत नाही.
घरामध्ये शांतता निर्माण होते. आणि म्हणून असं हे पाणी तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचा आहे. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचे लेपन देखील तुम्हाला करायचं आहे. तसेच उंबरठ्याच्या बाहेर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा देखील तुम्हाला लावायचा आहे. तसेच कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती तुम्हाला एक स्वस्तिक देखील काढायचं आहे. स्वस्तिकचं काय महत्त्व आहे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की स्वस्तिक हे मांगल्याचं आणि दारिद्र्य दूर करण्याचे प्रतीक आहे, म्हणून स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला मधोमध एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जो मी उपाय सांगणार आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. तर तुम्हाला संध्याकाळी काय करायचं बघा, पाच झाडाची एक एक पानं घ्यायची आहेत, म्हणजे पाच झाडाची पाच पानं घ्यायची आहेत. वेगवेगळ्या झाडाचं एक एक पान तुम्हाला घ्यायचं आहे. एक तांब्याचा कलश तुमच्याकडे असेल तर तो घ्यायचा आहे, नसेल तर तुम्ही स्टीलचा घेतला तरीही चालेल, परंतु तांब्याचा असेल तर तोच घ्या. यानंतर तुम्हाला त्या तांब्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि ही पाच झाडाची पानं जी आहेत तर ती तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला रात्री चंद्रप्रकाशामध्ये ठेवायचे आहे. तुमची बाल्कनी असेल, टेरेस असेल, जिथे तुम्हाला चंद्राचा प्रकाश येतो तर तिथे तुम्हाला चंद्रप्रकाशामध्ये हा जो तांब्या आहे तर तो ठेवून द्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल सुद्धा तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकू शकता, नसेल तर काहीच हरकत नाही. फक्त हे पानं त्या पाण्यामध्ये टाकून हा तांब्या तुम्हाला चंद्रप्रकाशात संपूर्ण रात्रभर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी रविवार आहे बघा, पौष महिन्यातील रविवार आहे. पौष महिन्यात रविवारला पण खूप जास्त महत्त्व आहे. म्हणूनच तुम्हाला काय करायचं आहे, रविवारी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं, तो तांब्या उचलायचा, त्यातमध्ये जे पाणी आहे तर ते पान तर ती पानं तुम्हाला एका वाटीमध्ये काढून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. रविवारच्या दिवशी संपूर्ण दिवस तुमच्या देवघरामध्ये राहू द्या. सोमवारी ते तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू टाकू शकता. आता ते पाणी तुम्ही टाकून पण देऊ शकता. आणि जे पाणी तांब्यामध्ये आहे तर ते पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, उंबरठ्यावरती, उंबरठ्याच्या बाहेर, आपल्या संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फुलांनी शिंपडायचं आहे. आता हे पाणी शिंपडल्याने काय होतं तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र हा मन आणि भावना, विचार आणि मानसिक स्थिती दर्शवतो. म्हणून चंद्रप्रकाशामध्ये ठेवले हे पाणी जर आपण आपल्या घरात शिंपडलं तर त्या आपल्या घरामध्ये शांतता निर्माण होते. घरातील बाधा असो, आजारपण असो, साडेसाती असो, ज्या आहेत तर त्या सुद्धा दूर होतात आणि घरात पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. या पाण्यामध्ये सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा असते, एक दैवी शक्ती असते, त्यामध्ये सर्वात जास्त असते. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भक्तांना आपल्या आशीर्वाद देण्यासाठी येत असते. त्यामुळे हे जे पाणी जे आहे तर ते अभिमंत्रित होत असतं आणि म्हणून म्हणून असं पाणी आपल्या घरात शिंपडले तर आपल्या घरातील अनेक समस्या दूर होतात. आणि म्हणून तुम्हाला असं जे पाणी आहे तर ते उद्या आवर्जून शाकंभरी पौर्णिमेला आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. तुम्ही फक्त उद्याच्या पौर्णिमेलाच नाही तर प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला हा करून बघा, हा उपाय करून बघा, शंभर टक्के याचा रिझल्ट जो आहे तर तुम्हाला दिसून येईल.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, इतरांकडून उस उसने पैसे तुम्हाला घ्यावे लागत असतील किंवा तुम्ही कष्ट मेहनत करत आहात परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, जिथे तुम्ही पाच रुपये कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असेल तर तुम्हाला उद्या एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय देखील तुम्हाला उद्या सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी तुम्ही कधीही करू शकता. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी एक रुपयाची नाणी अकरा नाणी घ्यायची, एक एक रुपयांची किंवा दोन रुपयांची पाच पाच नाणी म्हणजे पाच रुपयांची नाणी घेतली सुद्धा चालेल, पण फक्त तुम्हाला किती पण नाणी घ्या पण ती अकरा घ्यायची आहे. नाणे हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मीचा तुम्ही कोणताही फोटो पाहिला किंवा मूर्ती पाहिली तर माता लक्ष्मीच्या एका हातातून तुम्हाला काय नाणे पडताना दिसतात, कारण नाणं हे लक्ष्मीला फार प्रिय आहे. म्हणून तुम्हाला अकरा नाणी घ्यायची आहे. सोबतच तुम्हाला थोडंसं केसर घ्यायचं आहे. केसर नसेल तर तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. एक लाल रंगाचा कपडा तुम्हाला घ्यायचा आहे. तुमच्या देवघरासमोर तुम्हाला अंतरायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला ही अकरा नाणी ठेवायची आहे. थोडंसं केसर टाकायचं आहे. थोडंसं हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. यानंतर तुम्हाला त्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहे आणि ती नाणी बांधून घ्यायची आहेत. यानंतर ही पोटली जी आहे ती आपल्या उजव्या हातामध्ये धरून माता लक्ष्मीसमोर बसायचे आहे. छान तुपाचा किंवा तेलाचा तुम्ही दीप दिवा लावू शकता. धूप दीप अगरबत्तीला काय लावायचं ते लावू शकता. आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला अष्टलक्ष्मीची नाव घ्यायचे आहे. अष्टलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीची ही आठ रूपं आहेत. तर तुम्हाला म्हणायचं आहे अद, अधि, लक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, धैर्य, धैर्यलक्ष्मी, विजयलक्ष्मी, विद्यालक्ष्मी ही सं ही रूपे संपत्ती, ज्ञान, धैर्य, संतती, विजय आणि भौतिक या आध्यात्मिक समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणून ही आठ लक्ष्मीची नावं तुम्हाला घ्यायची आहेत. पण ही नावं तुम्ही नक्की घ्या. आठच नाव आहे. माता लक्ष्मीला सांगायचं आहे की माझ्या घरातील सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊ द्या, तुझा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर राहू दे, अशी मनोभावे तुम्ही प्रार्थना करायची आहे. आणि ती जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या पैशांच्या ठिकाणी ठेवायची आहे. तिजोरीमध्ये ठेवा किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ती पोटली ठेवायची आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची तर संपूर्ण वर्षभर ही पोटली तिथेच राहू द्या. पुढच्या वर्षी तुम्ही वर्षातील पहिल्या पौर्णिमेला ती नाणी काढून तुम्हाला पुन्हा अभिमंत्रित करायचे आहे आणि अशी पोटली बनवून तुम्हाला पुन्हा तिजोरीमध्ये ठेवायची आहे. हा उपाय सुद्धा तुम्ही करून बघा, खूप प्रभावी हा उपाय आहे. हा उपाय केल्याने पैशाचे सर्व मार्ग मोकळे होतात, घरातील गरिबी दरिद्रता दूर होते. त्याचबरोबर आता पुढचा उपाय देखील तुम्हाला उद्या करायचा आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. बघा, पौर्णिमेच्या दिवशी सकाळी साडेदहा ते साडे अकरा दरम्यान माता लक्ष्मी पिंपळ वृक्षावरती येत असते. पिंपळ वृक्षामध्ये ती वास करत असते आणि म्हणूनच तुम्ही ऐकलं असेल की पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा ही आवर्जून करावी, कारण या झाडाच्या पानामध्ये तिचा वास असतो. आणि म्हणूनच तुम्हाला उद्या दहा ते साडे अकराच्या दरम्यान तुम्हाला पिंपळाचे जे झाड आहे तिथे तुम्हाला जल अर्पण करायचे आहे. तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि अकरा प्रदक्षिणा करून तुम्हाला माता लक्ष्मीला आपल्या घरी येण्यासाठी आमंत्रित करायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, फक्त मनोभावे श्रद्धेने तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करेल. लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या घराची वर्षभर आर्थिक भरभराटी होईल. त्याचबरोबर तुम्हाला या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्रोदय झाल्यानंतर दुधाचं अर्घ्य तुम्हाला चंद्राला द्यायचं आहे आणि हे दूध चंद्राला अर्पण करताना, अर्घ्य देताना तुम्हाला ओम शाकंभरी देव्यै नमः, ओम शाकंभरी देव्यै नमः या मंत्राचा जप करायचा. असं केल्याने शाकंभरी देवी आणि चंद्रदेव यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरात असणाऱ्या अन्नपूर्णा मातेला तुम्हाला घरामध्ये जो काही स्वयंपाक तुम्ही बनवणार आहेत तर तो नैवेद्य हा आवर्जून दाखवायचा आहे, कारण अन्नपूर्णा माता ही देखील अन्नधान्याची देवता आहे आणि शाकंभरी देवी ही देखील अन्नधान्याची देवता मानली जाते. म्हणूनच तुम्हाला अन्नपूर्णा देवीला उद्या नैवेद्य जो आहे तर तो आवर्जून दाखवायचा आहे. तसेच या दिवशी या घरामध्ये श्रीसूक्तचं पठण करा, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, त्याचबरोबर महालक्ष्मी अष्टकमचं पठण या दिवशी करावं. ज्या सेवा आहेत तर लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाच्या सेवा आहे, या दिवशी तुम्ही करू शकता. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओतर्फे. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.